Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
शांत बस. नाही म्हणजे काय? मग शांत बसती का?
संदेश काजळे हत्याकांड प्रकरणातील दीड वर्षापासून फरार असलेला मुख्य आरोपी रणजित आहेर यास नाशिक शहर गुंडांविरोधी पथकाने येवला येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पंचवटी निमाणी बसस्टँड समोरील सूर्या हॉस्पिटलजवळ प्रितेश विलास काजळे यांचे चुलत बंधू मृत संदेश चंद्रकांत काजळे आणि आरोपी स्वप्नील उन्हवणे, रणजित आहेर, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले, करण डेंगळे यांच्यात वाहनांच्या खरेदी विक्रीच्या आर्थिक व्यवहारातून वाद झाला होता. या वादातून आरोपी रणजित आहेर व इतरांनी संदेश काजळे यांच्या डोक्यात बिअरच्या बाटल्या व चॉपरने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. त्यानंतर त्यांना गाडीत बळजबरीने बसवून त्र्यंबकेश्वरच्या दिशेने नेले. गाडीत आरोपींनी संगनमताने लोखंडी रॉड व चॉपरने मारहाण करून त्यांची हत्या केली. एवढेच नाही तर प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह मोखाडा येथील जंगलात नेऊन टाकला. मयताच्या अंगावरील मौल्यवान वस्तू काढून ज्वलनशील पदार्थ टाकून जाळून पुरावा नष्ट केला होता. या घटनेप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात यापूर्वी स्वप्नील उन्हवणे, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले, करण ढंगळे यांना अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी रणजित संजय आहेर हा दीड वर्षाहून फरार होता. आरोपी येवला येथील पोल्ट्री फार्ममध्ये काम करत असल्याची माहिती मिळाल्यावर बुधवारी गुंडांविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखालील पथकाने येवला तालुक्यातील अंदरसूल येथे पोल्ट्री फार्मजवळ सापळा रचून पोलिसांनी पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपीस पुढील तपासासाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Swarajya news, Nashik.